सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व माझ्या परिवारातील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तसेच माझ्या चॅनलला ज्या व्यक्ती, जे लोक लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्या सर्वांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्ण नमस्कार आणि त्यांचे मी खूप खूप धन्यवाद आणि आभार मानते, कारण त्यांच्या एका लाईकमुळे, शेअरमुळे, सबस्क्राईबमुळे मला अजून सकारात्मक कार्य करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य काय आहे आपण पाहूया. आजचं वाक्य आहे, मी सर्व काळजी सोडून देते आणि या ब्रह्मांडावर, या विश्वावर असा विश्वास ठेवते की ते मला मार्गदर्शन करीत आहेत. पुन्हा एकदा, मी माझी सर्व काळजी सोडून देते किंवा मी माझी सर्व काळजी सोडून देतो आणि या ब्रह्मांडावर, या विश्वावर, या संपूर्ण ब्रह्मांडावर, या संपूर्ण विश्वावर असा विश्वास ठेवतो की ते मला मार्गदर्शन करीत आहेत. मी जी रोज सकारात्मक वाक्य सांगते ते खूप साधी, सरळ, सोपी असतात, पूर्ण अर्थपूर्ण असतात. त्याच्यामध्ये खूप मोठा अर्थ लपलेला असतो, दडलेला असतो, खूप मोठा अर्थ की ज्यावर किती बोलावं आणि किती विचार करावा तेवढं कमीच आहे. खूप महत्त्वाचा असतो. आपल्या रोजच्या जीवनावर त्याचा प्रभाव पडत असतो. जर विचार केला तर हे आपल्या रोजच्या जीवनातलंच आहे, काही वेगळं असं नाही आहे. तरीसुद्धा त्या वाक्यावर नेहमीप्रमाणेच मी थोडंसं बोलणार आहे. काळजी कोणाला नसते, प्रत्येकाला असते. हो, मलाही आहे, असते. पण ज्याला आपण म्हणतो सकारात्मक वाक्य, कुठलीही नकारात्मकता आपल्याजवळ फिरकून द्यायची नाही. काळजी, चिंता, टेन्शन ह्या गोष्टी आपल्याला पुन्हा एकदा नकारात्मक नकारात्मक ऊर्जेमध्ये ओढून घेतात. काळजी कोणत्याही विषयावर, कोणत्याही गोष्टीची असते. हे कार्य कसं होईल, ते काम कसं होईल, मग ह्याच्या पुढे काय होईल, ही सगळी काळजी मी मी तरी माझ्या जे आराध्य दैवत आहेत त्यांच्यावर पूर्ण सोडून दिली आहे. मी त्यांना नतमस्तक झालेली आहे. मी हे कबूल केलेलं आहे की मी आता हरले, मी खूपच सूक्ष्म जीव आहे.
माझं रोजचं काम, माझं रोजचं कार्य हे तर मी करतच आहे आणि ते मी करतच राहणार, ते कधीही थांबणार नाही. पण जो मला प्रश्न पडायचा की आता माझं काय होईल किंवा या बाबतीत आता कसं होईल, ही काळजी मी कधीच सोडून दिलेली आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, ज्या वेळेसपासून, ज्या क्षणापासून, ज्या दिवसापासून मी माझ्या आराध्य दैवतावर, या संपूर्ण ब्रह्मांडावर असं सोडून दिलेलं आहे की बाबा जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुम्ही करताल ते मला मान्य आहे आणि ते मी पूर्ण स्वीकारते आहे, जे तुम्ही म्हणाल तसं. ज्या वेळेसपासून मी अगदी मनापासून हे मान्य केलं, माझ्या स्वतःच्या कृतीमध्ये मी ते आणलेलं आहे, फक्त मान्य नाही केलेलं. कोणतीही गोष्ट असू दे, चांगली असू दे, वाईट असू दे, चांगली असेल मी पूर्ण ब्रह्मांडाचे, संपूर्ण ब्रह्मांडाचे, संपूर्ण विश्वाचे, माझ्या आराध्य दैवतांचे, माझ्या देवी शक्तींचे मी आभार मानते. तुमच्याच कृपेमुळे आज ही चांगली घटना माझ्या आयुष्यात घडलेली आहे. आणि जर एखादी वाईट गोष्ट माझ्या बाबतीत घडली तरीसुद्धा मी त्यांचे आभार मानते आणि मी कबूल करते की नक्कीच माझ्या हातून काहीतरी चूक घडलेली आहे, माझ्या हातून काहीतरी चुकीचे कार्य घडलेले आहे, हे माझ्या कर्माचेच भोग आहेत जे मला भोगावे लागतात, हे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन कबूल करते. हो, तुम्हाला विश्वास बसत नसला तरी माझं आत्ताचं आयुष्य असंच आहे. प्रत्येक घडणारी वाईट गोष्ट ही माझ्या कर्माची फळं आहेत आणि प्रत्येक घडणारी चांगली गोष्ट, चांगल्या संधी हे माझ्या आराध्य दैवतेचे, माझ्या ब्रह्मांडाचे मला आशीर्वाद आहेत. हे समजून मी पुढे चालले आहे. आणि ह्याचा परिणाम असा होतोय की रोज माझ्या आयुष्यात खूप छान, सुंदर, चांगल्या संधी येत आहेत. ते रोज मला एक नवीन मार्ग दाखवत आहेत. अडचणी हो आहेत, काळजी काळजी नाही म्हणणार, पण मनात काही अंशी प्रश्न हो असतात, पण त्या प्रश्नांवर, त्या काळजींवर समोर माझ्या आराध्याने मला रस्ता दाखवलेला असतो कायम. विश्वास ठेवा, तुमचे जे आराध्य आहे, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे, त्यांच्यावर अगदी दृढ विश्वास आहे तुमचा, त्यांच्यावर सगळी काळजी सोडून द्या. आणि रोज असं म्हणा मनात पूर्ण रोज ही अफर्मेशन्स रोज त्या निसर्गाकडे, त्या ब्रह्मांडाकडे सोडा की हे संपूर्ण ब्रह्मांड, ही संपूर्ण दैवी शक्ती, हे संपूर्ण विश्व मला मार्गदर्शन करत आहेत. बघा, आपल्याला आपल्या काळजीचे किंवा आपल्या प्रश्नाचं उत्तर दुसरीकडं शोधायची गरज लागत नाही, ती आपल्याला आपल्या स्वतःमध्येच मिळतात. मी हा अनुभव रोज घेते आहे, हा तुम्हीही घ्यावा. जसं मी म्हणते तसं प्रत्येक वाक्यावर जर बोलायला गेलं तर अनंत त्याला काळाची मर्यादा नाही. मला वाटतं मी त्याचं भरपूर स्पष्टीकरण केलं आहे. अजून एकदा पुन्हा वाक्य रिपीट करते. मी माझी संपूर्ण काळजी सोडून देते किंवा सोडून देतो. मी संपूर्ण ब्रह्मांडावर, संपूर्ण विश्वावर असा विश्वास ठेवते किंवा ठेवतो की ते मला मार्गदर्शन करीत आहेत. माझे सकारात्मक विचार तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला त्यांचा उपयोग होत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी.